नमस्कार मित्रांनो, मी चेतन माले आपल्या Chetan Agri ब्लॉग्समध्ये पुन पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते भावानो. तर कशा आहात सर्व? I hope I hope आपण सर्वजण मजेत असाल. तर तुम्ही आधीची झुंज जर बघितली असेल, अं, झुंजीची व्हिडिओ कबीर आणि अं, पांडूची, तर ते आपण Chetan Agri चॅनलवरती अपलोड केले. आणि आज आपल्याला गेल्या वर्षीसारखं म्हणजे मुलाखत घ्यायला आलो. खरं तर आपल्याला कबीरची सॉरी किंग गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, तर किंग बैलाची आपण आज व्हिडिओ करायला आलो आहे. तर व्हिडिओ याच्यासाठी करतोय मित्रांनो, कारण का आपण मुलाखत गेल्या वर्षी घेतली, त्याच्यामध्ये मला माहिती आहे काय आहे ती, अ, त्याची परत सांगितली. परंतु कसा बैल तयार झाला आहे तर त्या ते दाखवायचं होतं, त्यासाठी आपण तुम्हाला इथे घेऊन आलो आहे. तर आता पोहोचले त्यांच्या जागेवरती आणि सुष्मितने बैल चरायला सोडले मित्रांनो. तर अ, बघूया कशा प्रकारे ह्यावर्षीची तयारी आहे त्याची, कारण का आपल्याला पण पहिल्यांदा बघा, मला स्वतःला खूप अ, म्हणजे एक वर्षानंतर बघायला भेटतो बैल, आणि अ, तुम्हाला पण एक वर्षानंतरच बघायला भेटणार आहे. फक्त एवढंच फरक की आपल्या नवीन चॅनलवरती बघायला भेटते. तर कंटिन्यू करा मित्रांनो, आपण बघूया बैल कुठे चरायला गेले ते. तर बघूया, सुरुवातीला दोन गुरं तर दिसत आहेत सुष्मितची, आणि त्यांच्या बाजूला किंग पण आहे मित्रांनो, एक नंबर. आणि इथला नजारा बघा. हा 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 येतो, दगडावरून येतो. तर आपला भाव आधीच तिथं थांबला मित्रांनो आपल्यासाठी. बघूया एक मिनिट, तुम्हाला जरा जागेवरती जाऊन दाखवतो बरोबर, कारण का इथून जरा चिखल आहे. तर लांबूनच बघून समजते मित्रांनो, ह्यावर्षी बैल एक नंबर तयार झाला आहे, भारी झालं आहे, म्हणजे मजा वाटली. कारण का आपल्याला आपण खास करून गावाला येतो ते सणासाठी तर येतोच, पण आपल्याला गाय बैल बघायला म्हणजे खास करून बैल तयार झालेलं बघण्याची जी मजा आहे ना ती औरच आहे, आणि तुम्हाला पण आवडतं, म्हणून आपण हे व्हिडिओ बनवते. तर बघा मित्रांनो ह्या वर्षी, हां आता तुम्ही बोलाल की आले ह्याच्या काळात लो लोणला टाकला आहे, लोणला टाकून च चरवतात, कारण का हा आहे ना सध्या इकडचा किंग असल्यामुळं ह्याच्याच जोडीला दुसरा कोण बैल नाही, आणि त्याच्यामुळे होतं आहे काय, गाया वगैरे दिसल्या ना आणि तयार बैलाचा हात आहे, एकदा त्याला गाया किंवा दुसरा कुठला कुठलाही बैल दिसला तर तो त्यांच्या मागावरती जात असतो, आणि त्याच्यामुळं तो खूप त्रास देतो आहे. आणि म्हणून त्याच्या गळ्यामध्ये आपला भावानी <laughs> मालक सुष्मित सुष्मित भावानी बघा लोणला टाकलाय. पण बघा मित्रांनो, या वर्षी पण तयारी बघा काय बैलाची आहे, एक नंबर. फक्त ह्या किंगचं दुर्दैव एकच आहे की याला ते जशा पाहिजे ना तशा झुंजी भेटत नाही मित्रांनो. मुश्किलमध्ये आपण कबीरसोबत गेल्या वर्षी झुंज घेतली होती, पण त्यावेळेस एक काही सेकंदाची व्हिडिओ होती, परंतु त्याला कसं आहे की कंटिन्यू झुंज भेटायला पाहिजे. बैल झुंजीचा होण्यासाठी ना त्याची त्याची कसरत पण झाली पाहिजे, आणि त्यासाठी त्याला राग पण त्याचा तेवढा आला पाहिजे, आणि त्यासाठी त्याच्यासोबत तशी तयारीची बैलं पाहिजे. पण आपण जर ह्या सुष्मितच्या एरियामध्ये आलो ना तर इकडे एवढी काय खास बैलं नाहीत. एक बैल होता, परंतु तो अ, विकला गेला, तर त्याच्यामुळं तो काय बैल आपल्याला बघायला भेटला नाही. पण बघा, तुम्हाला पुन्हा एकदा आपला जे नवीन आपले सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी सांगतो, या बैलाचं नाव किंग आहे आणि जुने असेल त्यांच्यासाठी तर काही विषयच नाही, त्यांना माहिती आहे. तर भ-, भरपूर जण कमेंट करत असतात की आपल्याला किंग वगैरे दाखव, तयारीचे बैल दाखव. तर तुमच्यासाठी मित्रांनो एवढी मेहनत करते खास करून, आणि तुम्हाला आपल्या व्हिडिओ आवडतात म्हणून. तर अशी या व्हिडिओ करण्याचा मोटिव्ह एकच आहे मित्रांनो, की अशी जी आपली गाय बैल आहेत ना देशी, ज्यांच्या, अं, खा तुम्ही मानेवरती बघितलात त्याला वशीन बोलतात किंवा कोलू बोलतात किंवा आमच्याकडे कोलबा बोलतात. तर अशी ही देशी गुरं आहेत ना, ही जास्तीत जास्त लोकांनी सांभाळावीत. आपल्या याच्यामागचा व्हिडिओ मागचा हाच मोटिव्ह आहे. मला काय याच्यातून पैसे नाही कमवायचे आहेत किंवा पैसे ह्याच्यातून मी काय मोठं कमवून काय हे नाही होणार आहे, कारण का रेग्युलर व्हिडिओ पडत नाही आपल्या, त्यामुळे मला पैसे भेटण्याचा विषयच नाही पडत. पण, अ, तुमचं फक्त आपल्या एक, अ, शेतकऱ्यामध्ये जनजागृती व्हावी की अशी बैलं तयार करणं, म्हणजे अशा व्हिडिओ बघून ना अशा भरपूर लोकांची इच्छा होते, मी तयार मी मनामध्ये इच्छा होते की माझाही बैल असा असला पाहिजे, माझी व्हिडिओ झाली पाहिजे आणि लोकांसमोर पोचली पाहिजे. कारण का मित्रांनो, आजच्या दुनियेत आपण आहोत, आज उद्याचा भरोसा नाही, उद्या काय या पुढच्या क्षणाचा भरोसा नाही मित्रांनो. तर, अ, ह्या आठवणी आपल्या यूट्यूबने जर जपून ठेवल्या ठेवणार असेल तर, अ, असं प्रत्येक जणाला आवडेल. आणि खास करून यूट्यूब, अ, जमा करून ठेवेल की नाही ठेवेल त्यासाठी नाही, तर ही आपली गाई गुरं आहेत मित्रांनो, हे वाचली पाहिजे. सॉरी, आपल्या पूर्वजांना, अ, सांभाळण्याची, अ, जबाबदारी या गाई बैलांनी पूर्वी केलेली आहे आणि आजही करत आहेत. फक्त आज माणसाला यंत्र सामग्री भेटली आहे, यं-, त-, तत्त्वज्ञानामुळं पुढे पुढे चाललं आहे, पण ज्या मातीच्या गोष्टी आहेत ना त्या माणसाने विसराव्या नाहीत असं मला प-, वैयक्तिक वाटतं. आणि त्याच्यामुळं प्रत्येकाच्या घरी मित्रांनो आजकाल पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा गुरं पाळण्याची म्हणजे दिवस ते नाही आहेत, कारण का तेवढं आपण श्रम नाही करत. पण किमान प्रत्येकाने प्रत्येकाने जर आज हिंदू धर्मातले प्रत्येक, अ, व्यक्ती असेल किंवा कोणत्या धर्मातले, त्यांना असं वाटतं की यार ही गुरं संपली नाही पाहिजे, या गुरांची हत्या झाली नाही पाहिजे. पण असा किती जणांकडे असा म-, मोटिव्ह आहे की आपला आपल्या पण घरी एक एक गु-, ब-, गाय बैल असलं पाहिजे, जेणेकरून आपल्यालाही, अ, त्याचं एक मतलब समाधान मिळेल आणि ही गाय गुरं संपणार नाही, कसायांच्या हातात जाणार नाही. तर प्रत्येकाने असा विचार केला ना तर मला नाही वाटत की कुठल्या कसायाची हिंमत होईल की आपल्या गाई बैलांना हात लावायची. तर त्याच्यामुळं माझं असं वैयक्तिक मत आहे ना की प्रत्येकाच्या घरी एक एक दोन दोन गाय ठेवा, बैल ठेवा, पाला मित्रांनो, ठीक आहे. त्याचा आज तुम्ही आणि मला तसं वाटतं की नांगरकीचं त्यांच्याकडून काम करून घ्या, म्हणजे तुम्हाला पण त्यांचं, अ, असं त्यांना, अ, पालनपोषण करणं जड वाटणार नाही, तर त्यासाठी तर मस्त मला वाटतं, वैयक्तिक माझं मत आहे. आणि मला हे खरंच म्हणजे प्रत्येक आपल्या, अ, माणसाने ह्या गोष्टी आहे ना नोटीस करून ह्या गोष्टी आपण आपल्या आचरणात, अ, आणायला पाहिजे. नाहीतर आजकाल फक्त आपण कसं आहे ना दोष देऊन चालणार नाही, ते त्यांचा त्यांना त्यांची माणुसकी नाही आहे, त्यांची माणुसकी मेली आहे त्यांच्या, म्हणजे ते फक्त ह्या गोष्टी गाई बैलांना फक्त जनावर समजतात. पण जर आपण जर दैवत त्यांना मानत असू ना तर आपली पण जबाबदारी आहे की आपण किमान एक तरी गाय बैल आपल्या घरी ठेवणार.
तर त्याच्यामुळं ह्या व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. माझा मोटिव्ह एकच आहे आणि मी म्हणून ते मी ह्या चॅनलवरती बाकी कुठल्या व्हिडिओ अपलोड करत नाही. माझा बड्डे आहे माझ्या मुलाचा, आज मी इथे गेलो आहे तिथे गेलो नाही सांगत मी मला, कारण का मला नाही आवडत त्या गोष्टी करायला. मला ह्या गाई गुरांना प्रमोट करायचं आहे, ह्यांना जपायचं आहे आणि अशी जपणारी माणसं तयार करायची आहेत म्हणून. आणि मी इन फ्युचर सांगतो मित्रांनो, माझा तर आता मी वाड्यातली गाई गुरं विकली बाबांनी, दोन आपलं सम्राट आणि सा संग्राम विकला गेला. परंतु मी जेव्हा आयुष्यामध्ये मी असेल ना, माझं पुढचं आयुष्य जेव्हा मी गावी असेल तेव्हा माझ्याकडेही असा बैल नक्कीच तुम्हाला भेटेल बघायला. आणि कन जर मी जर या धर्तीवरती असेल ना तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मार्फत असेच माझे स्वतःचे पण गुरं दाखवत जाईन. आणि सध्या आपण तयार बैलांचेच व्हिडिओ करत आहोत. आणि बघा सुष्मितच्या घरी नुसतं फक्त बैलच नाही आहे आणि गाय पण आहे. अजून अजून किती गुरं आहे तुझ्याकडे?
अजून आपल्याकडं दोन आहेत.
दोन. अजून म्हणजे एकूण टोटल पाच गुरं आहेत मित्रांनो. तर गायीही सांभाळतो आणि हा बैल फक्त एक शौक म्हणून सांभाळतो. या बैलाचा त्याला नांगरकीसाठी उपयोग नाही मित्रांनो. मी तुम्हाला मागच्या गेल्या वर्षीच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की ह्या बैलाचा तो नांगरासाठी उपयोग करत नाही, कारण का त्याच्याकडे एकच बैल आहे. आणि त्याच्यामुळं होतं आहे काय की त्याला समोरचा बैल कुठे भेटेल किंवा नाही भेटेल, तो मला सुष्मित मला बोलतो कधी कधी की अरे यार माझा बैल घेऊन जाणार तुझ्यासाठी नांगरकीसाठी, पण माझ्याकडे दोन बैल आहेत ऑलरेडी. आणि कसं आहे की असा तयारीचा बैल सांभाळण्यासाठी मला स्वतः इथे यावं लागेल, आईबाबांना जमणार नाही. बैल शांत आहे आपला, जसा गुलशन जसा जसा शांत होता ना तसाच किंग पण शांत आहे मित्रांनो. कारण का एवढा तयार असून पण त्याच्या आता सध्या सुष्मित मुंबईला असतो, पण त्याच्या वडील सांभाळतात आणि वडिलांना पण तो सहकार्य करतोय बैल. तर आता हा लोळणा गळ्यामध्ये असल्यामुळे त्याचा काय रुबाब तुम्हाला कदाचित थोडासा लोळल्यासारखं वाटतंय, पण जर लोळणार नसता ना तर इथे आपल्याला व्हिडिओ करायला पण भेटली नसती, एवढा थांबला नसता बैल जागेवरती. पण बघा मित्रांनो, ही अशी आवड पाहिजे, प्रत्येकाच्या मनामध्ये अशी आवड असली पाहिजे असे बैल सांभाळण्यासाठी. खरंच भारी वाटतं. म्हणजे अशा मित्रांचा मला अभिमान आहे, खा खास करून यांच्यासाठी व्हिडिओ बनवतो की असे मित्र ना भरपूर तयार झाले पाहिजे. प्रत्येकाच्या मनामध्ये ना गाय बैलाबद्दल ना अभिमान वाढला पाहिजे, खरंच म्हणजे आदर वाढला पाहिजे. आणि यासाठी आपण ह्या व्हिडिओ बनवतो आहे. तर नक्कीच आपल्या तुम्हाला व्हिडिओ आवडतात भावानं म्हणून ह्या बनवते आहे. तर आणखी पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी बैल दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि ह्या बैलाची काय झुंज वगैरे तुम्हाला बघायला कदाचित भेटेल किंवा नाही भेटेल, कारण का सध्या काय सुष्मित असतो मुंबईला आणि ह्या बैलाची झुंज मुश्किलमध्ये जर तुम्हाला भेटली बघायला तर, तर असा योगायोग आला ना तर नक्कीच भेटेल. पण आपला गाव आणि सुष्मितचं गाव थोडासा म्हणजे एक दोन किलोमीटरचं अंतर आहे, पण जर बघूया आता ते पण कामानिमित्त मुंबईला असतो आणि त्यामुळं काय झुंज लावण्याचा विषय आला असता आपण लावून नाही काय. <laughs> तर आता एवढा बैल तयार केला आहे मित्रांनो, त्याच्यासाठी नांगरकीचं आता काम नाही आहे, तर किमान एक झुंज तरी नक्कीच खेळू शकतो तो. तर यासाठी नक्कीच प्रयत्न करू आपण. तर फायनली मित्रांनो आजची व्हिडिओ तुमच्यासाठी खास करून बनवले आणि तुम्हाला चांगले चांगले बैल बघायला आवडतात. आणि माझ्या अशा मित्रांना माझा खरंच मनापासून सल्यूट आहे, कारण का असे मित्र आहेत ना, हेच गुरं सांभाळत असतात आणि ज्याच्या मनामध्ये आदर आहे ना तो सांभाळत असतो. तसं आपला सुष्मित आहे, तर त्यांनी हा बघा किंगसारखा बैल तयार केला आहे आणि म्हणून आपल्याला पण व्हिडिओ करायला भेटतात, कारण का असे बैल तयार नाही केले तर कोण व्हिडिओ बनायला येणारच नाही. आता भरपूर जणांची इच्छा असते, मला बोलतात अरे ये आमच्या पण बैलाची व्हिडिओ बनव. मला खरंच मला म्हणजे मी यूट्यूबकडून काय पैसा कमवला माहिती नाही, पण माणुसकी कमवली आणि माणसं कमवलीत, तुमच्यासारखी माणसं कमवलीत आणि असली ह्याच्यामध्ये पण म्हणजे माझ्या आजूबाजूला पण अशी माणसं कमवलीत मी. त्याच्यामुळे मला स्वतःचा खास करून अभिमान वाटतो की या, या गाई बैलांना मी प्रमोट करतो आहे खास करून जगवण्यासाठी. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि खास करून लाईक शेअर करायला नका करू, ते तुमचे मनावरती आहे व्हिडिओ जर आवडली असेल तर. पण खास करून तुमच्या मित्रांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही मोटिवेट होतील आणि असे स्वतःच्या घरी पाडे तयार करतील.
आणि आता य- असे तयार नाही तर बघायला आपल्याला भेटत पण नाही.
हां, तर आता
असे रस्त्याला तर किती ढोरं सुटलेले असतात.
सुष्मित पण इतका हौशी आहे ना मित्रांनो, कुठल्या बैलाची तयारी कशी झाली मला स्वतःहून सांगतो, फोन करतो आणि यूट्यूबला व्हिडिओ पडायच्या आधी तो मला बोलतो अरे मला हा बैल बघायचा आहे, कसा आहे तुम्हाला दाखवतो, मला म्हणजे पाठव, छोटीशी क्लिप पाठव, दहा सेकंदाची पाठव, असं तो हौशी आहे आणि तुम्ही पण हौशी आहात म्हणून तुम्ही आपले व्हिडिओ बघताय. तर असे हौशी मित्रांना तयार झाले पाहिजे आणि हौशी नुसतं होऊन तयार नाही पाहिजे, तर त्यांच्या घरी स्वतःच्या घरी असा एकतरी बैल असला पाहिजे, गाय तरी असली पाहिजे, बैल असला पाहिजे.
झोंबी बघण्यासाठी मुंबईवरनं गावाला आला. झुंज बघण्यासाठी मुंबईवरनं गावाला आला तो.
तर असे मित्र तयार होऊन फायदा मित्रांनो. तर नक्कीच आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.